नमस्कार, आज आपण बघूया लाल माठाची भाजी. तर इथे मी ही भाजी स्वच्छ अशी धुवून घेतली आहे आणि ती एक साईडला चिरूनही घेणार आहे. इथे मी एका हंडीमध्ये तेल घातलं, भरपूर असा लसूण घातला, लसूण ठेचलेला नाही आहे, आणि मिरच्या घातल्या आहेत ज्या तिखट पण नाही आहेत, त्यामुळे त्या भरपूर असल्या तरी काय एवढं तिखट होणार नाही आहे भाजी. त्यावर कांदा घालून परतवून घेतला, वरून हिंग आणि हळद घातले. हे सगळं छान परतून झालं की मग याच्यात थोडी थोडी करत भाजी घालायची आहे. म्हणजे कसं की ती भाजी खाली बसली, थोडीशी गरम झाल्यानंतर ती ॲटोमॅटिकली खाली बसतेच, मग पुन्हा उरलेली भाजी आपण टाकू शकतो. म्हणजे भाजी सांडण्याचाही प्रश्न येत नाही आणि परतवायलाही छान मिळते. तर आता माझी ही सर्व भाजी घालून झालेली आहे. यावर मी मीठ घालून घेते आणि पुन्हा एकदा व्यवस्थित सगळी परतून घेते. आता यावर आपण झाकण घालून घ्यायचं आहे, म्हणजे ती आतल्या आत मस्त वाफेमध्ये शिजेल. ही पहा, इतकी छान वाफ आली आहे. आता ही पुन्हा मी एकदा जरा परतवून घेते. आणि थोडीशी चवीपुरता आपण यात साखर घालायची आहे, ऑप्शनल आहे, आमच्याकडे आवडते म्हणून मी घालते, नाही घातली तरी हरकत नाही, अगदी थोडीशी घातलेली आहे. आणि यावर भरपूर असं खोबरं घालायचं आहे आणि पुन्हा एकदा परतवून घ्यायची आहे. तर कशी वाटली आजची भाजी सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की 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 करा आणि अजून काय काय बघायला आवडेल तेही सांगा. मी आता पान वाढायला घेणार आहे. थोडा वेळ जरा भाजी ही झाकून ठेवेन, म्हणजे आतल्या आत ती अजून छान मस्त मऊ होईल. गॅस मी आता ऑलरेडी घालवलेला आहे, पण हंडीमध्ये आपोआप शिजत असतं अन्न. चला तर मग बघूया मी आज काय केलं आहे. इथे आहे ठेचा, आपली माठाची भाजी, ज्वारीची भाकरी आणि कुळथाची पिठी. तर मस्त असा बेत झालेला आहे. चला मंडळी जेवायला, भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.